कुठल्याही आकेबुकेला न थांबता आपल्या जागेवर येऊन गादीवर बसायचं आहे.
पुढच्या वर्षी जोड्याने आले पाहिजे. नमस्कार मंडळी, मी kokani driver dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज सानाभरणी आहे आणि मंदिरात आलेले आहे. दरवर्षीप्रमाणे सानाभरणी असते शिमग्याच्या लास्टच्या दिवशी आणि त्याच्यानंतर साना भरून झाल्याच्यानंतर होली वगैरे शिलवतात, ती ह्या व्हिडिओमधून तुम्हाला बघायला मिळेल. तर आता देव सजतायत तिकडे, मंदिरामध्ये जाऊया. इथून देवाची पूजा वगैरे करून सान्यावर जातात मंदिरामधून. तर इकडे सगळेजण पब्लिक आपली मंडळी आलेली आहे. असं आमचं मंदिर एका व्हिडिओमध्ये कुठच्या तरी दाखवला होता. तर इसवी सन 1986 मध्ये बांधलेला हा मंदिर आहे आमचा. इकडे इकडे देव सत्ताईत. हा, इकडे देव सत्ताईत. हा, इकडे सगळ्या ढोलक्या वगैरे चढवतायत आणि इकडे पूजा होते. इकडे नाचा पोरायला सजवतायत.
कुठं काय? हा? कुठं कुठं काय?
इकडे मंदिर.
पाय पडले इथं धूप दाखवलं की ते पाय पडले की आपण निघालो. आणि आता इथं पाया पडले ना, आता धूप दाखवलं की ही डोळा बाजू पाया पडलेला आहे.
इकडे देवाला सजवतायत.
उजव्या हाताने घे हा पहिला.
आज आपले सानेचं पूजा केलेली आहे. माने माफ करणार तरी आपली इंची वगैरे सगळे दोन्हीला दिलेले आहेत, कुठलीही अडचण ठेवलेली नाही. तरी आता ही सानं भरताव, त्या सानावर तुम्ही यायचं आहे. चला.
आवाज नाही येत दिल्या.
तरी आज आपण बाहेर एक दोन ठिकाणी गेलेला असाल, कुठं काय कुणाच्या हाकेबुकेला अडला असाल तरी आपण कुठल्याही हाकेबुकेला न थांबता आपल्या जागेवर येऊन गादीवर बसायचं आहे आणि त्यासाठी हा तुझा नवस होतोय, मान्य करून घे.
भैरी महाराज की
जोगेश्वरी माते की
वाघोबा.
देवा की.
पावशेर गुलाल, पावशेर अबीर, पाच अगरबत्त्या असा मी देईन. दर एकांत माझ्या घरादारान मुलं माणसं जाईन तिकडे पाठीवर चादर उभा राहशील, पैसा देऊन देशील, मिळवून देशील, भूत भविष्य सात कलम सोयऱ्या दर्याचा भावनकीचा इकडच्या तिकडे दूर करशील असा तुला अर्ज करतोय. अर्जास
टोपी घालायला लागते इथे.
बसतोय ना, बस तेवढं बस.
टोपी घालायला लागते. 3, 4, 5.
तर हा असाच घ्यायचा,
टोपी घालायला लागते ना बाबा इकडून. टोपी दे, टोपी दे.
टोपी टोपी घालायला लागते, टोपी घालायला लागते.
पकड, असा पकड आणि आमच्या पाठीकडे यायचा, समजलं?
होय.
तर इकडे बघा, देव सानेवर नाचून आता मंदिरात आलेले आहेत.
नाही का? इथे ठेव.
आशीर्वादाने, भैरवीनाथाच्या आशीर्वादाने,
भैरवीनाथाच्या आशीर्वादाने, भैरवीनाथाच्या आशीर्वादाने,
नाथाच्या आशीर्वादाने, भैरवीनाथाच्या आशीर्वादाने, आज आनंदे आनंद, आनंदे आनंद, आनंदे आनंद. किती सांगू मी सांगू कोणाला,
आनंदी आनंद आनंदी आनंद
मातेच्या आशीर्वादाने, जोगेश्वरी मातेच्या आशीर्वादाने,
जोगेश्वरी मातेच्या आशीर्वादाने, जोगेश्वरी मातेच्या आशीर्वादाने,
जोगेश्वरी मातेच्या आशीर्वादाने, जोगेश्वरी मातेच्या आशीर्वादाने, आज आनंदे आनंद, आनंदे आनंद, आनंदे
मातेच्या आशीर्वादाने, धरतरी मातेच्या आशीर्वादाने,
मातेच्या आशीर्वादाने, धरतरी मातेच्या आशीर्वादाने, आनंदे मातेच्या आशीर्वादाने, आनंदे आनंद झाला, आनंदे आनंद झाला, आनंदे आनंद झाला. किती सांगू
मी सांगू कोणाला,
किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदे आनंद झाला, आज आनंदे आनंद झाला, आज आनंदे आनंद झाला. देवाच्या आशीर्वादाने, वासवा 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 देवाच्या आशीर्वादाने, आज आनंदे आनंद.
तर बघा आता मुजरा होणार आहे.
सांगून घ्या सगळ्यांना व्यवस्थित. मी आलो तर येईल जाईल.
त्यासाठी माझ्या पोराला टोपी घातली.
पहिला राम राम मी केला पहिला राम.
चांगला चांगला दर्शन द्या. हा, पुढच्या वर्षी जोड्याने आले पाहिजे. हो, मग पुढच्या वर्षी जोड्याने एकदम आले पाहिजे. नारळ फोडताय तो. हा संदेश, नवसाचा नारळ आहे ना? हा हा,
मला पण ते पाणी
आहे का पाणी का संपवलं? मग तो एवढा किती 80 नारळाचं पाणी गेलं कुठं?
पाणी कुठे एवढं सगळं?
मग ते कुणाला ठेवलेलं आहे? शिमग्याचा सण आमचा संपलेला आहे ना, आणि आता देवाचा ड्रेस उतरायचा आहे, सहज उतरवायचा आहे. हा हा, देवाचा सज उतरणार आहे. आता इथून होली शिलवायला जाणार. पहिली इंती लावणार ना, पहिली इंती लावून आपण नंतर साने आपल्या होली शिलवायला जाणार देवाची. का मंदिर नवीन बांधलेलं तेव्हा जी ही लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी देणगी दिली होती 1986 साली. तेव्हाची नाव आहे ती. तेव्हाचे 51 रुपये खूप मोठे, 51 म्हणजे सगळ्यात मोठे होते ते. बघा, ही व्यक्ती होती बापू जोशी केळशी, 851 रुपये.
तर मित्रांनो, ही तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय, टाटा.